नमस्कार, जय हिंद. बीजे Academy यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की Maharashtra Homeguard यामध्ये जे पण काही नवीन मुलं भरती तर होतात, परंतु त्यांना म्हणजे काही गोष्टी महत्त्वाच्या माहीत नसतात. ज्यावेळी ते पोलिसांसोबत कर्तव्यावर असतात त्यांना म्हणजे कशा पद्धतीनं म्हणजे कोणकोणती कलमं त्यांना म्हणजे वापरायला भेटतात किंवा त्यांना काही संरक्षण असतं का, हे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्या अगोदर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ बनवला तर त्याची लिंक तुम्हाला थेट लवकरात लवकर मिळेल. चला, मी तुमचं जास्त वेळ घेत नाहीये. आता याच्यामध्ये हेडिंगला आहे होमगार्डला संरक्षण प्रोटेक्शन मिळते का, तर याचं उत्तर आहे होय. पोलिसांसोबत ड्युटी करताना होमगार्ड सरकारी कर्तव्य बजावत असतात, त्यामुळे त्यांना खालील संरक्षण मिळते. यामध्ये पहा मित्रांनो, I P C तीनशे त्रेपन्न प्रोटेक्शन आहे. कर्तव्य करताना होमगार्ड जर जर हल्ला झाला, म्हणजेच कर्तव्य करताना होमगार्डवर जर हल्ला झाला तर सरकारी कर्मचाऱ्यावर हल्ला समजला जातो त्याला, त्या त्यामुळं कडक कारवाई, नॉन बेलेबल ऑफेन्स. तर मित्रांनो दोन नंबर आहे होमगार्ड ऍक्ट संरक्षण, कोणतीही शारीरिक किंवा कायदेशीर अडचण झाल्यास दला दलामार्फत संरक्षण मिळते. तीन नंबरला आहे गव्हर्नमेंट ड्युटी प्रोटेक्शन, पोलिसांसोबत ड्युटी गव्हर्नमेंट ड्युटी, त्यामुळे कोणाला अटक, चौकशी, कारवाई करताना कायदेशीर संरक्षण. पुढे आहे होमगार्डला पोलिसांसोबत ड्युटी करताना कोणते कायदे लागू असतात. होमगार्ड हे गृहरक्षक दलाचे स्वयंसेवी पण शासकीय स्वरूपाचे कर्मचारी मानले जातात. पोलिसांसोबत ड्युटी करताना त्यांना खालील कायदे लागू होतात. यामध्ये एक आहे होमगार्ड ऍक्ट एकोणीसशे बासष्ट, गृहरक्षक अधिनियम एकोणीसशे बासष्ट हा होमगार्डचा मुख्य कायदा, नियुक्ती, शिस्त, कर्तव्य, प्रशिक्षण आणि अधिकार याचे मार्गदर्शन. होमगार्ड यामध्ये बघा सहाय्यक पोलीस दल म्हणजे असा हा दल आहे. पुढे आहे पुढे मित्रांनो बघा दंड प्रक्रिया संहिता, महत्वाची कलमे. होमगार्ड पोलिसांसोबत ड्युटी करताना पोलिसांना मदत करताना खालील कलमे जास्त वापरात येतात. पुढे पहा मित्रांनो, CrPC सदोतीस शांतता राखण्यासाठी, क्रिमिनल पीसी सदोतीस शांतता राखण्यासाठी मदत घेण्याचा कायदेशीर आधार, क्रिमिनल पीसी एकशे एकोणतीस जमाव पांगविणे, क्राऊड कंट्रोल, होमगार्ड यात पोलिसांना सहाय्य करू शकतात. पुढे पहा मित्रांनो, क्रिमिनल पीसी एकशे एकोणपन्नास ते एकशे एकावन्न गुन्हा होऊ नये म्हणून तातडीच्या कारवाया, एकशे एकोणपन्नास गुन्हा रोखणे, एकशे पन्नास गुन्ह्याची माहिती देणे, एकशे एकावन्न प्रतिबंधात्मक कारवाई. पुढे पहा I P C भारतीय दंड संहिता, पोलिसांना मदत करताना हे गुन्हे प्रामुख्याने येतात. I P C एकशे अठ्ठ्याऐंशी सरकारी आदेशाचे उल्लंघन झाल्यास कारवाईत सहकार्य. I P C दोनशे अडुसष्ट किंवा दोनशे त्र्याऐंशी सार्वजनिक त्रास, रस्त्यात अडथळा. I P C तीनशे त्रेपन्न कर्तव्यादरम्यान होमगार्ड किंवा पोलिसावर हल्ला हा गंभीर गुन्हा होमगार्डला संरक्षण देते. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ तुम्हाला सेव्ह सुद्धा करून घ्यायचा आहे आणि जे पण काही आपले होमगार्ड मध्ये बांधव असतील त्या बांधवांपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करून ठेवायचा आहे, कारण त्यांना सुद्धा हा म्हणजे ज्यावेळी ते ड्युटी करतील त्यावेळी त्यांना हा व्हिडिओ उपयोगी पडेल.
Maharashtra Police Act एकोणीसशे एकावन्न महत्वाची जी काही कलम आहे त्यामध्ये पहा मित्रांनो, कलम सदोतीस आहे प्रतिबंधात्मक आदेश लागू असताना लॉ अँड ऑर्डर ड्युटी, कलम एकशे पस्तीस नुसार शांतता भंग रोखण्यासाठी सहाय्य दल म्हणून होमगार्डची भूमिका. अशा पद्धतीचं मित्रांनो मी तुम्हाला होमगार्ड ज्यावेळी पोलिसांसोबत कर्तव्य करत असतात त्यावेळी त्यांना संरक्षण मिळतो का, किंवा काही इतर जे पण काही कलम आहेत त्याला जे इम्पॉर्टन्स म्हणजे अतिशय महत्वाचे आहेत ते संपूर्ण मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो मी तुम्हाला अशाच पद्धतीची माहिती सांगत असतो, त्यामुळं चॅनलवर जर आणखीन वेगळा सांगतो, कोण जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो जय महाराष्ट्र.